सकाळचा उरलेला चहा असाच ठेवण्यापेक्षा तो पिऊन टाकूया, असं कोणाकोणाला वाटतं ना, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता थोडा चहा होता तर म्हटलं चला त्यालासुद्धा गरम करून घेऊया आणि आपण आधी चहा घेऊया, त्याचबरोबर स्वयंपाकालाही सुरुवात करूया. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला तर आजच्या दिवसाचा मेनू माझा काय आहे ना तुम्हाला सांगते. तर आज मी सगळं हिरवं बनवणार आहे, म्हणजे हिरवी भाजी, पालकची हिरवी भाजी, हिरवी डाळ आणि त्यानंतर हिरवे पराठे. आणि मस्त आज एकदम ग्रीन डे सेलिब्रेट करणार आहे. सो मी कशा प्रकारे बनवते तुम्हाला मी शेअर करते, तर नक्की पहा. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं मस्त एखाद दिवशी एखाद कलर असा सिलेक्ट करा आणि बनवा. तर आता इथे तुरीची डाळ लावलेली आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे पालक. तर पालक आधी धुवून घेतली आहे, डाळीला जेवढी लागणार आहे ना तेवढीच पालक आधी धुवून घेतली. सो चला, खास घालायचं आहे शेंगदाणे. बघते झाले. चल, मी याच्यात दोन हिरव्या मिरच्या पण घालते. 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. ओके, आता पुढची डाळ शिजेपर्यंत आता सेकंड मी तयारी करत आहे ती म्हणजे मस्त पराठ्यांची. तर इथे मी बनवणार आहे पालक पराठे. त्यासाठी अद्रक लसणाची पेस्ट घेतली, धुवून घेतलेला पालक जो आहे डायरेक्ट ग्राइंड करायला घेतलेला आहे, त्यात थोडीसं मीठ घातलेलं आहे. हात फिरून मॅजिक करायला गेली पण मॅजिक काही झालेलं नाही आहे, तर मला मिक्सरला ग्राइंड करावंच लागलं. सो चला आता इथे मस्त वाटून घेतलेला आहे आणि पालक ना अगदी स्मूथ झालं आहे, तर त्यामुळे ना ते मिक्स होताना खूप भारी वाटेल आणि जराही ना अशा मध्ये मध्ये काही गाठी येणार नाहीत. त्यामुळे ना ब्लेंड करताना अगदी बारीक स्मूथ पेस्ट बनवा. आणि नेमकं हे करताना पीठ आपल्याकडे किती आहे हे मला लक्षातच नव्हतं आणि चला तरीसुद्धा ना एवढं झालं की मला आत्ताच्या पुरतं तरी पीठ मिळालं आणि डबा घासायला ठेवून दिला. आणि त्यानंतर पहा आता पीठ मळून घेतलं, एकदम स्मूथ आणि मस्त झालेलं आहे, सॉफ्ट असा डो झाला आहे. आणि तोपर्यंत आता भाजीची तयारी करायची आहे. त्याआधी मला इथे पालकची तयारी करायची आहे. तर दर्शनने सांगितलं की मम्मी माझ्याकडे 10 मिनिटाचा वेळ आहे, काहीतरी करूया. तर म्हटलं चल तू भाजी कट करून घे, म्हणजे मला तेवढंच हेल्पिंग हँड होणार, भाजी मला कट करावी लागणार नाही. मी आता पालकची तयारी करून घेईल आणि ती झाल्यानंतर आधी तिला शाळेमध्ये ड्रॉप करायला जाईन, आल्यानंतर मग भाजीची तयारी. तर दुपारचा शेड्यूल तर ना आता मला हल्ली वाटते की एवढा बिझी झालेला आहे की अगदी ना एक एक मिनटं असं बघत बघत मला करावं लागतं. जराही मध्ये वेळ वाया गेला की समजा मध्ये 2 कधी वाजतील कळत नाही. आणि पुन्हा दुपारचा क्लास असल्यामुळे ना तर माझी अगदी तारेवरची कसरत कधी कधी असते.
तर ऑलमोस्ट आज तर सगळाच स्वयंपाक करायचा होता. आणि सकाळी मी टिफिनसाठी चपात्या बनवते ना, तेव्हाही चपात्या बनवल्या नव्हत्या, म्हणून प्लेन पीठ आहे त्याचंसुद्धा थोड्याशा चपात्या नंतर बनवाव्या लागेल. तर चला मस्त जाऊन तिला आधी ड्रॉप करून आली. आल्या आल्या पुन्हा किचनमध्ये. तर म्हटलं पालक बनवतच आहे तर त्याच्यामध्ये एक बटाटा घालूया, कारण दर्शनच्या पप्पांना बटाटा घातलेला जास्त आवडतो, म्हणून एक बटाटा फटाफट कट करून पण घेतला. आणि आधी ना मी फोडणी देणार होती इथे भाजीची, आणि गंमत अशी झाली की डोक्यात काय विचार चाललेला नक्की मलाच कळलं नाही आणि मी डाळीला फोडणी देऊन टाकली. आणि कांदा जो वगैरे कट केलेला होता तो डाळीसाठीच होता, म्हणून बरं झालं फटाफट ना मी सगळे लसूणसुद्धा डाळीमध्येच घातले. म्हणजे लसूण अर्धे भाजीसाठी आणि अर्धे डाळीसाठी असे होते, पण इथे मी सगळेच घातले, त्यामुळे मला पुन्हा ते करावं लागलं. आणि इतक्यातच ना एक ताई आल्या होत्या, त्या जनगणनेचं काहीतरी त्यांना इन्फॉर्मेशन हवी होती, मग त्यासाठी बाहेर गेली. इतक्यात माझा गॅस इथे चालूच होता, मग झटपट आत आली. लसूण थोडेसे करपत आले होते नशीब, त्याच्यामध्ये ताबडतोब भाजी घातली. आधी बटाटे मी घातलेलेच होते आणि बटाटे पण चांगले शिजले ना की त्याच्यानंतर भाजी घातली, तर बटाट्याला थोडा वेळ लागतो. आणि ते झाल्यानंतर माझे इथे फायनल मस्त एकदम ग्रीन पराठे रेडी होत आहेत. खरं सांगते, हा पराठा इतका छान आणि टेस्टी झालेला ना, वाव मस्तच. तर असा माझा आजचा ग्रीन मेन्यू तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा.